ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकाराला मारहाण करणाऱ्या राजेखान जमादार याचा बिद्री पत्रकार संघाच्या वतीनं निषेध. मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार व त्यांच्या साथीदारांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्याच्या घटनेच्या बिद्री पत्रकार संघाच्या वतीनं निषेध करण्यात आला. यावेळी विविध दैनिकाच्या व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी जमादार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या अटकेची मागणी केली.
याप्रसंगी बोलताना पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील म्हणाले, लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी पेलणारा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार भूमिका बजावतात. अन्यायी घटनांना प्रसिद्धी देऊन सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करणाऱ्या पत्रकारांवरच अशा प्रकारचे हल्ले होणे ही लांछनास्पद घटना आहे. राजकीय दबाव झुगारून पोलिसांनी या घटनेचा तपास करून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारे पत्रकारांवर हात उचलण्याचं धाडस कोणीही करणार नाही. यावेळी Bhairavnath Dawari, T M Sardesai, S K Patil, Vijay Patil, Dattatray Warke, Dattatray Lokare, Shrikant Jadhav, Ramesh Warke, Subhash Patil, Prashant Sathe, Ankush Patil, Niwas Patil, Tukaram Kumbhar, Bajirao Barge, Samadhan Mhatugade, Suhas Ghorpade, Sunil Majgaonkar, Narayan Sutar आदी पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.